जी माता भगिनी स्वतःची किचन व्यवस्था व्यवस्थित सांभाळते तिच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचा रुग्ण सापडणं कठीण होतं. ही आपली भारतीय संस्कृती आहे. नमस्कार. गेल्या काही वर्षामध्ये मणक्याचे आजार जरा झपाट्याने वाढत आहेत बघा. कमरेपासून पायाच्या बोटांपर्यंत भयंकर वेदना होणं, कमरेत भयंकर वेदना होणं, मानेमध्ये भयंकर वेदना होणं आणि दुर्दैव तुम्हाला सांगतो, ज्या माता भगिनींनी स्वतःच्या घरामध्ये डॉक्टर प्रमाणे कार्य करायला पाहिजे, जी माता भगिनी स्वतःची किचन व्यवस्था व्यवस्थित सांभाळते तिच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचा रुग्ण सापडणं कठीण होतं. ही आपली भारतीय संस्कृती आहे. आमच्याकडे जे रुग्ण या मणक्याच्या उपचारासाठी येतात त्या मणक्याच्या उपचारासाठी आलेल्या रुग्णांपैकी जर संख्यांचा आपण रेशो पाहिला तर तो सत्तर टक्के हा महिलांचाच आजार आहे जो आमच्याकडे मणक्याच्या उपचारासाठी येतात. मग महिलांमध्ये हा आजार वाढण्याचं नक्की काय कारण आहे? आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये ज्या ऋषीमुनींनी आयुर्वेदाची रचना केली, ज्या ऋषीमुनींनी आपल्या भारतीय संस्कृतीची रचना केली, त्या संस्कृतीमध्ये जर समजा आपल्या घरामध्ये किचन कट्टा.